नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच D.B.C. Live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
डिजिटल मीडिया परिषदेचे राज्यव्यापी अधिवेशन ऐतिहासिक ठरेल, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांचा विश्वास. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची एक विंग असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्यस्तरीय अधिवेशन रविवारी 14 सप्टेंबर 2025 रोजी संभाजीनगर येथे होत असून अधिवेशनास 1000 पत्रकार उपस्थित राहणार असा विश्वास मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांनी व्यक्त केला. डिजिटल मीडियातील पत्रकारांची संख्या उत्तरोत्तर वाढत असून त्यांना संघटित करून त्यांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीबाबत अधिवेशनात विचारविनिमय ठरेल अशी ठोस भूमिका घेतली जाणार आहे. क्रांती चौक परिसरातील एकनाथ रंगमंदिर येथे पालकमंत्री संजय शिरसाट आणि कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे यांच्या हस्ते अधिवेशनाचं उद्घाटन होणार असून एस. एम. देशमुख अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी असतील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मुक्तपीठचे संपादक आणि नवाकाळ सल्लागार संपादक तुळशीदास भोईटे आणि अभिव्यक्ती यूट्यूब चॅनेलचे संपादक रवींद्र पोखरकर मुख्य वक्ते म्हणून उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करणार आहेत. डिजिटल आणि प्रिंट मीडियातील पत्रकारांनी अधिवेशनास मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नायकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई, डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अनिल वाघमारे, कार्यक्रमाचे संयोजक तथा संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी यांनी केलं आहे. अधिवेशनात उत्कृष्ट यूट्यूब चॅनेल चालवून ते यशस्वी करून दाखवणाऱ्या काही संपादकांचा सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती अनिल वाघमारे यांनी दिली. अधिवेशनात स्थानिक निवृत्त मान्यवर पत्रकारांचाही सन्मान करण्यात येणार आहे. तसेच डिजिटल मीडिया परिषदेची राज्य कार्यकारिणी जाहीर करण्यात येणार आहे. डिजिटल मीडिया परिषदेचे हे अधिवेशन ऐतिहासिक ठरेल असा विश्वास एस. एम. देशमुख यांनी व्यक्त केला.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.